शुभविवाह या मालिकेच्या 31 मेच्या भागामध्ये आकाश आणि भूमी राजा काकांना भेटायला निघालेले असताना अथर्व मानसी तिकडे येतात. त्यावरती आकाश म्हणतो, अथर्व मला असं वाटतंय तू एक काम कर बरं, तू न आज आत्यासोबत थांब, म्हणजे आम्ही दोघं जण राजा काकांना भेटायला चाललोय, काही प्रयत्न करून त्यांना काही जामीन मिळतोय का ते पाहतोय, तर आत्याकडे पण कुणीतरी थांबणं गरजेचं आहे. अथर्व म्हणतो, हे बघ मी आत्ताच आईच्या इथूनच आलेलो आहे, आईचं आणि माझं बोलणं झालेलं आहे, मी बाबांना जामिनाचं काही करता येते का ते पाहायला चाललोय. यावरती आकाश म्हणतो, अरे त्याच कामासाठी मी चाललोय, एकाच कामासाठी दोघांनी जायची काहीही गरज नाहीये, तू थांब बरं. यावरती अथर्व म्हणतो, ते माझे बाबा आहेत आणि काय करायचं ते मी बघेन, आणि हे बघ तुझ्या हातामध्ये सत्ता होती, पॉवर होती, तरी सुद्धा तू त्यांची अटक थांबवू शकत होतास, पण तू काय केलंस, तू त्यांची अटक थांबवली नाहीस, त्यामुळे आता तू मला सांगू नको, असं म्हणत अथर्व आकाशशी खूप रुडली वागतो आणि तिकडून तावा तावात निघून जातो. त्यावरती मानसी म्हणते, जीजू म्हणजे ना कसं झालंय, बाबांना अटक झाल्यामुळे ते ना खूप चिडचिडा झालाय अथर्व, त्यामुळे तुम्ही ना त्याच्याकडे लक्ष नका देऊ, तुम्ही तुमचं काम करा, मी अथर्वला समजवेन, असं म्हणत बिचारी मानसी अथर्वची बाजू घेऊन आकाशला समजून सांगत असते. आणि हे सगळं प्रकार वरतून आता पौर्णिमा आणि अभिजित ऐकत असतात. अभिजित आणि पौर्णिमा विचार करत असतात, आपल्याला काही कळतच नाहीये की आपण कोणाच्या बाजूने राहावं. पौर्णिमा म्हणते, खरंच की आकाशची साथ द्यावी की आईंची, कारण आत्ता जे आईंनी कारस्थान केले ना याच्यामध्ये एक गोष्ट कळते, जर का आई बाबांना अडकवू शकतात तर त्या आपल्याला सुद्धा या प्रकरणामध्ये नक्कीच अडकवू शकतात. यावरती अभिजित म्हणतो, अजूनही आईला माहित नाहीये की आपण या सगळ्यामध्ये तिच्या विरुद्ध 100 काड्या करतोय ते. ज्या क्षणाला तिला समजेल ना की आपण तिच्या विरुद्ध 100 काड्या करतोय त्या क्षणाला ती आपली काय अवस्था करेल ना हे खरंच आपल्याला कळत नाहीये. म्हणून ना आपण ना जरा सावध राहूया. आईला अजूनही कळलं नाही पाहिजे की या सगळ्या प्रकारामध्ये आपण तिच्या विरोधात आहोत ते, आणि आपण तिच्या बाजूनेच आहोत, हेच आता आपण तिला समजून सांगायचं आणि हेच आपण करत राहायचं. सध्या तरी आईच्या विरोधात जाणं आपल्याला परवडणार नाही, असं म्हणत आता मात्र दोघांचं बोलणं चालू असतं. तोपर्यंत इकडे राजा काकांना भेटायला दोघं जण येतात आणि पोलीस वर्दी देऊन जातात. मग राजा काकांना भेटायला आकाश आल्यावरती राजा काका म्हणतो, आकाश मी खरंच काही नाही केलेलं आहे, तुला अजूनही माझ्यावरती विश्वास नाही आहे का? त्या आकाश म्हणतो, राजा काका माझा तुझ्यावरती विश्वास आहे रे. या राजा काका म्हणतो, तू एकदा बोल की मी हे सगळं केलेलं नाहीये. आकाश म्हणतो, हे बोलण्याचं माझं मन होतंय रे, पण मी हे नाही बोलू शकत. मी खरं सांगू का तर आपल्याला कोर्टामध्ये काहीतरी पुरावा सादर करायला पाहिजे की नाही, आणि हा पुरावा सादर झाल्याशिवाय मी कोर्टासमोर नाही तुझी बाजू मांडू शकणार. यावरती राजा काका म्हणतो, मी कुठून पुरावा देऊ, पण तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, तुला खरं सांगू का तर माझ्या बाबांच्या नंतर त्यांच्या जागी मी तुलाच मानतो, कारण बाबांनी मला नेहमी सांगून ठेवलेलं आहे की जर का माझ्यानंतर तू कुणावरती विश्वास ठेवू शकत असलास किंवा माझ्या पश्चात तू कुणाची मदत मागू शकत असलास तर तो फक्त आणि फक्त राजाराम काका आहे आणि त्यामुळे मी तुझ्यावरती अविश्वास नाही दाखवत आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये जे पुरावे आहेत ना ते सगळे तुझ्या विरुद्ध आहेत रे. तुझ्या बाजूने एखादा तरी पुरावा तू आण, जेणेकरून मी हक्काने सांगू शकतो की राजा काकाने हे सगळं नाही केलेलं आहे, नाहीतर मला पण हे खूप त्रासदायक होतंय रे. असं म्हणत आकाश खूप रडायला, म्हणजे आकाशला पण खूप वाईट वाटतं आणि तो आता डोळ्यातून अश्रू गाळायला लागतो आणि हे सगळं राजा काकांना बघवत नाही, आकाशला सुद्धा राजा काकांची अवस्था बघवत नाही आणि तो तिकडून निघून जातो. तोपर्यंत राजा काका म्हणतात, भूमी अगं मी खरंच काही केलेलं नाहीये, तुझा पण माझ्यावरती विश्वास नाहीये का? भूमी म्हणते, राजा काका माझा तुमच्यावरती 100% विश्वास आहे, या घरात आल्यापासून मी तुम्हाला पाहते आहे ना, असं तुम्ही काही करूच शकत नाही यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. पण कसं आहे ना, मी विश्वास ठेवून काही उपयोग नाहीये, आपल्याला कायद्याने सिद्ध करायला लागणार आहे की तुम्ही निर्दोष आहात आणि हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला काहीतरी ठोस पुरावा पाहिजे, असा पुरावा की जे कोर्टासमोर आपण सिद्ध करू शकू. यावरती राजा काका म्हणतात, नाही आहे का माझ्याकडे कोणता पुरावा आणि आत्ता मी कुठे पुरावा मिळवायला जाऊ? भूमी म्हणते, राजा काका काळजी करू नका, हा पुरावा मी शोधून काढेन. असं म्हणत भूमी राजा काकांना वचन देते. त्यानंतर राजा काकांना भेटून आता भूमी बाहेर येते. बाहेर आल्यावरती आकाश म्हणतो, खरंच भूमी मला खूप वाईट वाटते ग, या सगळ्यामध्ये राजा काकांची अवस्था मला बघवत नाहीये, आज राजा काकांना हे असं भोगावं लागतंय. यावरती भूमी म्हणते, आकाश तू काळजी करू नकोस, मी राजा काकांना या प्रकरणातून नक्की सोडवेन, पण आपण एक काम करूया, त्यांना या प्रकरणातून सोडवण्यासाठी काही ना काहीतरी पुरावे आपण शोधायलाच पाहिजेत आणि ते पुरावे शोधूनच मग आपण त्यांना बाहेर काढू शकतो. पण मला आता आईकडे जायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो ना, तुला आईकडे सोडतो, मग आपण दोघं जण सोबत घरी जाऊ. यावरती भूमी नकार देते. भूमी सांगते, आकाश कसं आहे ना, आत्ता सध्या नको, मी जाऊन येते आणि त्यानंतर मग आपण जाऊया का? आकाश विचार करतो, भूमी तुझी सिच्युएशन मला माहिती आहे, तू ज्या सिच्युएशनमध्ये अडकलेस ना ते मला पुरेपूर माहिती आहे, तुला मला का न्यायचं नाहीये तिकडे हे पण मला माहिती आहे, पण तू मला मनमोकळेपणाने का नाही सांगत आहेस की भानुशाली तिकडे आहेत, ते तुला काहीतरी विचारणार आहेत, काय भूमी तुझ्या मनामध्ये? असा विचार करत आकाश आता भूमीकडे पाहतच बसतो. पण भूमीच्या मनात विचार असतो की जर भानुशालींना आकाशने तिकडे पाहिलं तर उगाच आकाशला त्रास होईल आणि उगाच ऑकवर्ड सिच्युएशन होईल, काहीतरी चुकीचं घडण्यापेक्षा मी आकाशला तिकडे घेऊनच जात नाही. असं म्हणत भूमी आकाशला घरी जायला सांगते आणि स्वतः घरी येते. त्यावर ती निलंबरी म्हणते, आलीस, बरं झालं तू आलीस ते, खरं सांगू का तर मी तुझीच वाट पाहत होते. यावरती मग मात्र आता भानुशाली समोर बघून भूमी सांगते, हे बघा मला तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे, तुम्ही जे मला प्रपोजल दिलत ना त्याबद्दल मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये आणि लग्न ह्या विषयामध्ये सध्या तरी मला कोणताच इंटरेस्ट नाहीये, मला लग्न हे करायचंच नाहीये. भानुशाली विचार करतात, आत्ता ह्यांना काय उत्तर देऊ? त्यावरती भूमी म्हणते, कारण आकाश माझी सध्या प्रायोरिटी आहे. मी आकाशला पूर्णपणे वेळ द्यायचं ठरवलेलं आहे. आकाशला बरं करण्यासाठी मी माझे पूर्ण सगळे प्रयत्न करणार आहे आणि त्यामुळे मी कोणत्याही प्रकारे सध्या तरी रिस्क घेऊ शकत नाही. या सगळ्यामध्ये मला रिस्क घ्यायचीच नाहीये, म्हणून हे लग्न मला जमणार नाही. भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम, मला तुम्हाला काहीतरी वेगळंच सांगायचं होतं. मला तुम्हाला जे सांगायचं होतं ते तुम्ही ऐकूनच का घेत नाहीयेत? मी तुम्हाला जे सांगतोय ते तुम्ही ऐका. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, काय बोलायचं होतं तुम्हाला? मग मात्र भानुशाली म्हणतात की हे बघा भूमी मॅडम, मला तुम्हाला जी गोष्ट सांगायची आहे ना ती गोष्ट अशी आहे की हे बघा, हे तुमचे कागद. असं म्हणत आता मात्र कागद दिल्यावरती भूमी विचार करते, नक्की हे कसले कागद आहेत? त्यावरती भानुशाली म्हणतात, हे बघा, हे कागद आहेत ते म्हणजे तुमच्या घराचे, तुमचं घराचे पेपर आहेत. म्हणजे आकाशने तुमचं घर तुमच्याकडून हिरावून घेतलं होतं ना, ते घर मी तुम्हाला परत मिळवलेलं आहे, ते घर तुम्हाला मी परत मिळवून दिलेलं आहे आणि हे त्या घराचे कागदपत्र. तुमच्या घरासाठी तुमच्या सेंटिमेंट किती महत्त्वाचे आहेत हे मला माहिती आहे आणि म्हणून मी हे घर तुम्हाला परत मिळवून दिलं आहे. असं म्हणत भानुशाली ते पेपर भूमीच्या हातात देतात आणि आपण किती चांगले चांगुलपणाचा आव आणायला लागतात. भूमी विचार करते, नक्की हे काय घडतंय, या भानुशालींना काय सिद्ध करायचं आहे? भानुशाली म्हणतात, येतो मी, या पलीकडे मला काही बोलायचं नव्हतं. भानुशाली निघून गेल्यावरती नीलांबरी म्हणते, बघितलंस तू किती देव माणूस आहे ते. आणि बाबा आपले नेहमी म्हणतात ना की कुणीही आपल्यावरती उपकार केले तर ते उपकार आपण विसरायचे नसतात. मग तू भानुशालींना होकार देऊन त्यांच्यावरती तू उपकार का नाही करत आहेस? हे मला तुझं वागणं पटत नाहीये भूमी. आज जर का बाबा इकडे असते ना, त्यांनी पण तुला हेच सांगितलं असतं की तू भानुशालींना लग्नाला होकार दे म्हणून. पण भूमी, तू लग्नाला होकार देत नाहीयेस. भानुशालींनी आपल्यासाठी किती केलंय? तुझ्या बाबांना जॉब दिला, तुझ्या बाबांना स्कूटी घेऊन दिली, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी त्यांना भेटायला येतात आणि तू मात्र त्यांना धुडकावून लावतेस. तू हे चुकीचं वागतीयस. असं म्हणत मुद्दाम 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 भानुशालींचं इतके आपल्यावरती उपकार आहेत, तू ते उपकार मान्य कर, हे आता नीलांबरी मुद्दाम सांगत असते आणि भूमी या सगळ्यामध्ये अडकत जाते. त्यानंतर आकाश घरी येतो आणि त्याच्या मनामध्ये वेगळाच विचार येतो. मानसी म्हणते, काय झालं जीजू, तुम्ही का अस्वस्थ आहात? यावरती आकाश म्हणतो, मी खरं सांगू का, आज भूमी भानुशालींना भेटायला गेली होती. भूमी जर का भानुशालींना भेटायला गेली होती तर तिने मला हे का नाही बरं सांगितलं? तिने मला सांगायला हवं होतं ना, मग ती का लपवते आहे हे सगळं? मला सांग मानसी, म्हणजे भूमीच्या मनात सुद्धा भानुशालींच्या बद्दल काही आहे का? तू मला काही सांगू शकशील का? यावरती मानसी म्हणते, मला तरी असं काही वाटत नाहीये की ताईच्या मनामध्ये असं काहीतरी असेल म्हणून. ताईच्या मनामध्ये असं काहीही नाहीये, ती 100% भानुशालींच्या बद्दल पॉझिटिव्ह विचार करत नाहीये. आकाश म्हणतो, पण मग तिने का माझ्यापासून हे सत्य लपवलं? मानसी म्हणते, आज मी ताईसोबत स्पष्टच बोलते आणि स्पष्टच बोलून तिला सगळं विचारते की तिच्या मनामध्ये नक्की काय आहे, ती असं का वागली. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू तिच्याशी बोलून घे, मला सुद्धा हे सगळं ऐकायचं आहे, पण हा भानुशाली हे असं का वागतोय ना हे सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे भानुशालीला ऑलरेडी माहिती आहे की माझं आणि भूमीचं लग्न झालेलं आहे, भूमीची स्मृती गेलेली आहे, मग तरी सुद्धा भानुशालीने हा प्रकार का घडावा हे मला काही कळत नाहीये. असं म्हणत आकाश आता मानसीला भूमीबरोबर बोलून काय नक्की सत्य आहे किंवा तिच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करण्याचा आता ठरवतो. तोपर्यंत मात्र आता इकडे भूमी घरी येते. भूमी घरी येते त्याच वेळेला भूमीच्या मनामध्ये चलबिचल चालू असते की भानुशाली माझ्यासोबत असे का बोलले, भानुशालीने असं का वागले, काय करू मी या सगळ्याचं. तितक्यात तिकडे आता मानसी येते आणि ताई कुठे गेली होतीस तू? यावरती भूमी म्हणते, मी घरी गेले होते. मानसी म्हणते, कशासाठी तू घरी गेली होतीस? मग भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते. अगं तुला माहिती आहे का, भानुशाली घरी आले होते आणि त्यांनी ना आपल्या घराचे पेपर मला परत दिले. मला खरंच काही कळतच नाहीये ग, ते असे का वागतात ते. यावरती मानसी म्हणते, काय झालं आणि तुला भानुशालींबद्दल काही पॉझिटिव्ह वाटतंय का? भूमी म्हणते, अगं मला काहीच कळत नाहीये, त्यांनी ना मला प्रपोज केलं होतं मागच्या वेळेला, फुलांचं डेकोरेशन काय केलं आणि मला I love you काय म्हणाले, लग्नासाठी मागणी काय घातली, मला काहीच कळत नाहीये, मी कसं वागू ते. यावरती मानसी म्हणते, ताई तुला त्यांच्याबद्दल काही पॉझिटिव्ह भूमिका आहे का? तुला काहीतरी पॉझिटिव्ह फिलिंग येतं का? तू मला नक्कीच सांगू शकतेस तुझ्या मनात तसं काही असेल तर. भूमी म्हणते, माझ्या मनात तसं काही 100% नाहीये, पण कसं आहे ना, त्यांचे आपल्यावरती खूप ऑब्लिगेशन्स आहेत, खूप आपल्यावरती उपकार आहेत. बाबांना त्यांनी नोकरीला लावलं, बाबांना त्यांनी बाईक घेऊन दिली, बाबांना कॉन्फिडन्स आणला, त्यानंतर आपलं घर परत दिलं. मग या सगळ्यामध्ये भानुशालींचे उपकार कसे फेडायचे? मानसी म्हणते, उपकार वेगळे आहेत आणि हे वेगळं आहे. आणि मानसी विचार करते, हा भानुशाली काय डोक्यावर पडलाय का माणूस? म्हणजे याला माहिती आहे की ताईचं लग्न झालंय, तिचं आकाश जीजूंवरती प्रेम आहे, तिची स्मृती गेले, मग हा असं का वागतोय? यावरती मानसी म्हणते, हे बघ, तुझं कर्तव्य वेगळं आणि प्रेम वेगळं, तू खरंच भानुशालींसोबत लग्न करणार आहेस का? यावरती भूमी सांगते, नाही, भानुशालींसोबत लग्न करण्याचा मी विचार पण करू शकत नाही. असं म्हणत भूमी आपल्या मनातली गोष्ट आता पूर्णपणे मानसीला सांगते. लपून छपून आकाश हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करतो, आज पुन्हा एकदा भूमी तुम्हाला खात्री करून दिलीस की भूमी फक्त आकाशची आणि आकाशचीच आहे. मला खात्री आहे की तुझं माझ्यावरती नितांत प्रेम आहे आणि तुझं भानुशालींवरती अजिबात प्रेम नाही आहे, हे सत्य मला समजलेलं आहे. Thank you भूमी. पण ह्या भानुशालीचं मी सोडणार नाही. या भानुशालीला मला धडा शिकवायलाच पाहिजे. तोपर्यंत भूमी आता आकाश आणि वेदांगी यांना एकत्र पाहते. वेदांगी आकाशला भरवत असते. ॲक्च्युली भूमीला खूप राग येतो आणि मग ती खूप मोठा आकाशला आता काहीतरी बोलण्याचा निर्णय घेते. तोपर्यंत आकाश म्हणतो, काय झालं, तुझा मूड आज ऑफ काय आहे? असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी सांगते, भानुशालींनी मला ना ते पेपर आणून दिले. आकाश, तू ते घर तुझ्या नावात ते का करून घेतलं होतंस? असं म्हणत ती आकाशला प्रश्न विचारते. तोपर्यंत राजा आकाश चिडतात आणि आता पोलिसांची कॉलर धरतात आणि तुम्ही तुम्ही मला अडकवणार या सगळ्यामध्ये. पोलीस म्हणतात, अच्छा, म्हणजे ड्युटीवरच्या पोलिसाची कॉलर धरण्या इतकी तुमची हिंमत गेली का? आता तुम्हाला मी दाखवतो काय असतं ते, असं म्हणत पोलीस पण चिडतात. राजा काकांची एक चुकी त्यांना महागात पडणार असते. इकडे भूमी म्हणते, बोल ना आकाश, तू का बरं ते घर तुझ्या नावावरती करून घेतलं होतंस? आकाश काय उत्तर देणार हे पाहणं रंजक ठरणार.